वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय,
चला, धन्यवाद.
याच्यातला एक मुद्दा राहिला पॉईंट, फक्त इतका एक मिनिटाचा आहे.
आता पुढे गेलो, प्लीज प्लीज पुढे नाही नाही आता नाही, आता चला बोला,
अध्यक्ष.
अध्यक्ष महोदय, बिलोनीकर साहेब,
चला बोला, घ्या घ्या, बोला बोला. त्यांना बोलून घ्या ना आपण. त्यांनी तुम्हाला बैठक घेण्याचं आश्वासन दिलं, संपला विषय. नाही नाही, घ्या,
अध्यक्ष महोदय, आज जे
हा घ्या, बोला,
आपल्या समोर जे लक्षवेधी आलेली आहे, शायद मला असं वाटतंय का महाराष्ट्रामध्ये एखाद्या I S अधिकाऱ्याच्या विरुद्ध त्याच्या नावाने बहुतेक हे पहिली लक्षवेधी असेल.
थोडक्यात मांडा.
नागपूर नागपूर महानगरपालिकेमध्ये
नाही नाही, ठरलं मग अध्यक्षांनी शब्द दिला होता.
नाही सर, सकाळची लक्षवेधी सर,
येणार आहे, येणार आहे, आता झाली की ते येणार आहे.
सकाळपासून थांबलो आम्ही.
घ्या, बोला बोला,
अध्यक्ष महोदय, महानगरपालिकेमध्ये तुकाराम मुंढे हे अठ्ठावीस एक दोन हजार वीस रोजी नागपूर महानगरपालिकेमध्ये रुजू झाले आणि अध्यक्ष महोदय त्यांच्या सातच महिन्यामध्ये हा कार्यकाल करून ते दुसरीकडे रवाना झाले. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये तुकाराम मुंढे हे असे अधिकारी आहे का ज्यांच्या वीस वर्षामध्ये चोवीस बदल्या झाल्या आणि सात महिन्यामध्ये जे काही त्यांनी नागपूर शहरामध्ये गुल खिलवलं आणि जे उत्तर मी पाहिलं मंत्री महोदय, असं गोलमोल उत्तर मी आजपर्यंत कधी पाहिलं नाही. आणि मला मंत्री महोदयाकडून अपेक्षा आहे या अधिकाऱ्यांच्या भरोशावर न राहता या गोलमोल उत्तरावर आपण लक्ष केंद्रित न करता अगर आपण सत्याची बाजू अगर केली तर आजच्या आज तुम्ही तुकाराम मुंढे यांना डिसमिस या ठिकाणी करणार आहात. अध्यक्ष महोदय, आल्या आल्या तुकाराम मुंढेंनी काय केलं, रामनाथ सोनवणे म्हणून कार्यकारी अधिकारी स्मार्ट सिटीमध्ये होते. आल्या आल्या त्या त्या व्यक्तींनी, त्या अधिकाऱ्यांनी तुकाराम मुंढे आल्याबरोबर राजीनामा दिला आणि ते बाहेर रवाना झाले. आणि तुकाराम मुंढे हे असे प्रेमी होते, विकासाच्या नावावर तर अध्यक्ष महोदय हे झिरो होते, लेकिन मीडिया आणि एनजीओच्या नावावर हे खूप फेमस होते, हे खूप प्रेमी होते. जिथं जायचे तिथं अधिकारी पोचत नव्हते, परंतु मीडिया आणि एनजीओ हे पहिले त्या ठिकाणी पोचत होता.
प्रश्न विचारा.
आणि म्हणून या लक्षवेधीला थोडा वेळ लागू शकते आणि म्हणून मंत्री महोदयाकडून आमची न्याय होण्याची या ठिकाणी अपेक्षा आपल्या सगळ्याला आहे. त्या काळामध्ये अध्यक्ष महोदय कोविडचा काळ होता.
या कोविडच्या काळामध्ये नागपूर शहरामध्ये अनेक प्रकारचे हॉस्पिटल आहे, स्कोपमध्ये हा विषय नाही आहे, परंतु अनेक हॉस्पिटल आहे, सरकारचे हॉस्पिटल आहे, महानगरपालिकेचे हॉस्पिटल आहे, प्रायव्हेट हॉस्पिटल आहे. परंतु या कोविडच्या काळामध्ये नागपूरवरून तर पस्तीस चाळीस किलोमीटर काटोलच्या रोडवर पाच हजार बेडचे हॉस्पिटल खुल्या मैदानात टाकलं, खुल्या मैदानात. आणि सर दुसऱ्या दिवशी वाराधून आली आणि पूर्ण जे पूर्ण ते पाच हजार हॉस्पिटल ते बेड टाकलेले सर्वनाश झाले. लगभग चाळीस करोड रुपयाचं नुकसान या तुकाराम मुंढेच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महानगरपालिकेचे जे कर्मचारी होते, क्लास फोर कर्मचारी होते, तोही आजच्या याच्यामध्ये स्कोप नाही आहे, कारण मी त्यांच्या सात महिन्याचा कार्यकाल अध्यक्ष महोदय आपल्याला सांगत आहोत. महानगरपालिकेमध्ये तुकाराम तुकाराम मुंढेजी आले आणि सतरा कर्मचारी जे क्लास फोर कर्मचारी होते, नाही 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 मी सगळं सांगतो अध्यक्ष महोदय, कारण हा भयानक विषय आहे.
कृष्णाजी, आता याच्यावरती प्रश्न विचारा आपण. प्रश्न विचारा.
सतरा परिवाराला बर्बाद करण्याचे काम त्यांनी केलं आणि त्या सतरा कर्मचाऱ्याची फाईल अध्यक्ष महोदय त्यांना एकोणनव्वद प्रमाणे बेनिफिट द्या अशा प्रकारची मूव झाली असता आणि त्यांच्याकडे गेली आणि त्या दिवशी तुकाराम मुंढे आले, त्यांनी काही पाहिलं नाही मंत्री महोदय, आणि त्या सतराच्या सतरा कर्मचाऱ्याला डिसमिस करून टाकलं, नोकरीतून काढून टाकलं.
लक्षवेधी आहे, लक्षवेधी आहे.
ते बी अचंबित झाले का अचानक हे का झालं? आणि हायकोर्टामध्ये अध्यक्ष महोदय ते हायकोर्टामध्ये गेले आणि हायकोर्टामध्ये त्या कर्मचाऱ्यांनी लहान वकील उभा केला, यांनी चार चार वकील केले, ते टिकू शकले नाही.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय याले तुकाराम मुंढे साहेबाले स्मार्ट सिटीचा अधिकार नव्हता.
कृष्णाजी, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
स्मार्ट सिटीमध्ये त्यांनी हस्तक्षेप केलं. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून लगभग अठरा एकोणीस करोड रुपयाचे पर्टिक्युलरली एका कॉन्ट्रॅक्टरले बिल देण्याचे काम केलं. ते बोर्डाचे मेंबर सुद्धा नव्हते, संचालक सुद्धा नव्हते.
कृष्णाजी खोपडेजी, कृष्णा खोपडेजी, आपण प्रश्न विचारा याच्यावर आता.
त्या हा, हा, त्याच्यानंतर मी सांगतो अध्यक्ष महोदय, त्यावेळेस महापौर संदीप जोशी यांनी स्मार्ट सिटीच्या सेक्रेटरीला पत्र देऊन विचारलं का स्मार्ट सिटीचे संचालक तुकाराम मुंढे आहे का?
प्रश्न विचारा. हा,
त्यांनी म्हटलं नाही. स्मार्ट सिटीमध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार त्यांना आहे का? त्यांनी म्हणलं नाही. आणि म्हणून हे तिन्ही उत्तर स्मार्ट सिटीच्या सेक्रेटरीनी त्या ठिकाणी दिलं. आणि या व्यक्तीने ज्या महिला दोन अधिकारी होत्या मंत्री महोदय, ज्या महिलांनी त्या फाईलवर सही केली नाही, एका महिलेला त्याने रवी भवनच्या कॉटेजमध्ये बोलवलं आणि तिथं त्या मुलीला टॉर्चर केलं, ते रडत रडत बाहेर निघाली. आणि दुसऱ्या महिला अधिकारी ते कॉर्पोरेशनच्या ऑफिसमध्ये बोलवलं, ती ते तिला टॉर्चर केलं, ते रडू रडू त्या ठिकाणी निघाले.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या त्याच्यावर
अध्यक्ष महोदय, मी प्रश्न बी घेणार आहोत आणि मंत्री महोदयाकडून मागणी बी करणार आहोत.
प्रश्न घ्या.
या संदर्भात अध्यक्ष महोदय, माजी महापौर माजी महापौर संदीप जोशी साहेबांनी
होऊ द्या.
उद्या देतो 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 ना देतो ना.
अध्यक्ष महोदय, मी पहिले सांगितलंय पहिले सांगितलंय कोणी अधिकाऱ्याचा बचाव करण्याचा प्रयत्न करू नये, कोणी अधिकाऱ्याचा बचाव करण्याचा प्रयत्न करू नये. अध्यक्ष महोदय, मी पहिले सांगितलंय का या लक्षवेधीला वेळ लागेल. अध्यक्ष महोदय, संदीप जोशी महापौर असताना त्यांनी बाय पुरावे सहित सदर पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल केला आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये I S अधिकाऱ्याच्या विरुद्ध दोन महिला अधिकाऱ्यांनी सुद्धा सदर पोलीस स्टेशन मध्ये तक्रार दाखल केली. आणि तुकाराम मुंढे जेव्हा अजेंडा त्यांना बनवायला सांगते तर लिखित मध्ये सांगते, इसके परिणाम गलत होंगे. अशा प्रकारची धमकी देणारा अधिकारी, अशा प्रकारचे वर्षण करणारा अधिकारी.
चला, तुम्हाला प्रश्न विचारायचे आहे का?
आणि या याच्यामध्ये महिला आयोगकडे जेव्हा प्रकरण गेलतं, अध्यक्ष महोदय, काल वडेट्टीवार साहेबांनी परवा सांगितलं का त्यांना क्लीन चिट दिली आहे, परंतु याच्यामध्ये बी त्यांनी सांगितलं.
प्रश्न विचारायचे आहे का? प्रश्न विचारा. खोपडे साहेब, तुम्हाला प्रश्न विचारायचा की पुढे जायचं? तुम्हाला तुम्ही प्रश्न विचारा नाही तर आम्ही पुढे चाललो. तुम्ही प्रश्न विचारा नाही तर आम्ही पुढे जाऊ. प्रश्न विचारा आपण याच्यावरचे, या या लक्षवेधीवरचे पॉइंटेड प्रश्न विचारा, तुम्हाला देतो.
मी अध्यक्ष महोदय, मी महिला महिला आयोगाचं सांगतो, कारण वडेट्टीवार साहेबांनी जेव्हा परवा सांगितलं चुकीच्या माहितीच्या आधारे त्यांनी सांगितलं आणि म्हणून महिला आयोगाने बी म्हटलंय का तुकाराम मुंढे यांनी गंभीर परिणामाची धमकी दिली होती आणि त्यामुळे ते मानसिक छळ त्या महिलांच्या त्या ठिकाणी झालेला होता. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझी विनंती आहे का या प्रकरणामध्ये, कारण हे पूर्ण प्रकरण सात महिने ते नागपूर महानगरपालिकेमध्ये मध्ये होते, स्मार्ट सिटीचे अधिकार नसताना त्यांनी दुरुपयोग केला, सात महिन्याच्या महानगरपालिकेच्या कारभारामध्ये त्यांनी हस्तक्षेप केला, सरकारच्या ओव्हर रूल करून सतरा कर्मचाऱ्याला त्यांनी काढलं.
चला,
आणि म्हणून मंत्री महोदय मंत्री महोदय माझी विनंती आपल्याला आहे का या सगळ्या प्रकरणाची अगर पाहिलं
नाही नाही बघा खोपडे साहेब, आपण प्रश्न विचारत नसाल तर मी पुढची लक्षवेधी पुकारतो.
नाही झालं ना झालं ना आता झालं ना दोन मिनिटात निपटवतो ना.
नाही नाही पुढची पुकारतो मी. आपण जर प्रश्न विचारत नसाल तर
मंत्री महोदय, माझी या ठिकाणी आपल्याला विनंती आहे का तुकाराम मुंढेने जे प्रकरण या ठिकाणी केलं त्यांना तातडीने आपण डिसमिस करावं डिसमिस करावं. नंबर दोन नंबर दोन नंबर दोन या संपूर्ण प्रकरणाची चौकशी मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालकाच्या वतीने करावी. नंबर तीन, जे सतरा कर्मचाऱ्याला त्यांनी डिसमिस केलं ते हायकोर्टामध्ये हे करू शकले नाही. एकनाथराव शिंदे साहेबांनी अनेक वेळा मिटिंगा बोलवल्या परंतु वेळेअभावी ते होऊ शकले नाही आणि म्हणून हायकोर्टामध्ये आपण एफिडेविट देऊ शकतो का?
चला मंत्री महोदय उत्तर द्या, आपण उत्तर द्या,
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी
विचार.
ज्या तुकाराम मुंढेंबद्दल या ठिकाणी ही लक्षवेधी आणलेली आहे त्या संदर्भातली काही माहिती मला आपल्या मार्फत सदनाला या ठिकाणी द्यायची आहे. स्मार्ट सिटीच्या बाबतीमध्ये तुकाराम मुंढेंची चौकशी व्हावी अशा पद्धतीची मागणी सन्मान्य सदस्यांनी केलेली आहे. परंतु त्यावेळी कोविडच्या कालावधीमध्ये तुकाराम मुंढेंनी स्मार्ट सिटीची कामं नक्की बघितली याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही, पण ती कशासाठी बघितली, का बघितली याच्यासाठी देखील एक पार्श्वभूमी होती.
मुंबईचे बी एम सीचे आयुक्त हे स्मार्ट सिटीचं हे काम बघणार होते, परंतु कोविडच्या संपूर्ण त्या वातावरणामध्ये त्यांनी तोंडी त्यांना सांगितलेलं होतं की या संदर्भामध्ये आपण आयुक्त म्हणून ही कामं बघावी. त्याच्यानंतर त्याची ऑर्डर देखील तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी काढलेली होती, काही कालावधीनं काढली, पण त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांची ऑर्डर देखील काढलेली होती. सन्मान्य सदस्यांनी वीस कोटी रुपयाच्या बिलाचा जो या ठिकाणी उल्लेख केला त्याच्या संदर्भामध्ये दोन इन्क्वायरी त्यांच्या चालू होत्या. त्याच्यातली एक इन्क्वायरी ही पोलिसांच्या मार्फत चालू होती आणि त्या अधिक त्या अधिकाऱ्यांनी जी माहिती घेतली, अहवाल दिला, त्याच्यामधनं देखील त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. आणि दुसरी इन्क्वायरी त्यांची चालू होती ती ई ओ ई ओ डब्ल्यू कडनं चालू होती, आर्थिक गुन्हे शाखेकडनं, आणि त्याचा अहवाल देखील माझ्याकडे आहे. त्या अहवालामध्ये त्यांनी वीस अकरा दोन हजार पंचवीसला स्पष्ट अहवाल शासनाला असा दिला आहे की स्मार्ट सिटी नागपूर यांची जी काही सी ओ म्हणून नेमणूक केलेली होती त्याच्यामध्ये सोळा कोटी की अठरा कोटी रुपयाचं जे देयक काढलेलं होतं ते देखील योग्य प्रक्रिया राबवूनच काढलेलं होतं असं ई ओ डब्ल्यूचं म्हणणं आहे. दुसरं म्हणणं आहे की सदर आर्थिक व्यवहार कंपनीने ठरावाद्वारे मंजूर केलेला आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठचाही गैरव्यवहार झालेला नाही असा अहवाल ई ओ डब्ल्यूनं सादर केलेला आहे. दुसऱ्या दोन महिला भगिनींच्या बाबतीमध्ये सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा मांडला त्याच्यामध्ये रस्तोगी मॅडमच्या अध्यक्षतेखाली एक समिती आहे, त्याच्यामध्ये अनेक महिला वरिष्ठ अधिकारी त्याची चौकशी करतायत, ती चौकशी देखील शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. तो अहवाल ज्यावेळी आपल्याकडे प्राप्त होईल त्यावेळीच आपण ती कारवाई करू शकतो. तो अहवाल प्राप्त झाल्यानंतर सन्मान्य सदस्यांनी जी भूमिका एका विषयाची मांडलेली आहे, कारण एक विषय तर तुम्हाला मी सांगितलं आर्थिक व्यवहाराच्या बाबतीमध्ये ई ओ डब्ल्यूने त्यांना क्लीन चिट दिलेली आहे, परंतु महिला भगिनींच्या बाबतीमध्ये जो प्रसंग घडलाय असं सन्मान्य सदस्यांनी सांगितले, त्याची चौकशी सुरू आहे, त्याचा अहवाल पंधरा ते वीस दिवसामध्ये किंवा एक महिन्यामध्ये शासनाकडे येईल आणि त्याच्यामध्ये जे काही नमूद असेल त्या पद्धतीने कारवाई केली जाईल.
चला, नाही दटके साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, एक एक.
नाही, दटकेला बोला.
नगर विकास विभागाच्या सर असा कोणताही आदेश आतापर्यंत महानगरपालिकेला प्राप्त झाला नाही. ते कार्यकारी सीओ पदावर त्यांचा आदेश सुद्धा त्या ठिकाणी आलेला नाही, ती फाईल सुद्धा नगर विकास विभागात आली नाही, तशा प्रकारचे कोणतेही आदेश आला नाही. अध्यक्ष महोदय, इतकं मोठं प्रकरण हे घडलं तरी या या पदाले या पदाले पाच वर्षी वर्षा अगोदर केलेल्या भ्रष्टाचाराचे आता वीस ऑक्टोबर रोजी त्याचे आदेश त्या पदावर होते म्हणून आज वीस हे आदेश काढणं हे कोणत्या कायद्यात बसते अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय? हे आदेश आपण तडकाफडकी पहिले हे आदेशच आपण रद्द करण्याची आवश्यकता आहे आणि सीओ पदाचा चार्ज हा शासन स्तरावर आजपर्यंत निघालेला नाही. हे आपल्याला जे माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे ही टोटली चुकीची माहिती आहे. अगर अशा प्रकारचे आदेश नगर विकास विभागाने अगर काढला असेल तर ते आपण या ठिकाणी सांगावं.
आणि याची संपूर्ण प्रकरणाची चौकशी मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालकाच्या मार्फत करावी अशी आमची विनंती आहे.
चला चला, हो, चला बसा. मंत्री महोदय, मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीलाच सांगितलं की तुकाराम मुंढे यांनी या पदावर नक्की काम केलेलं होतं, त्याला कार्योत्तर मंजुरी देखील दिलेली गेलेली होती, तत्कालीन मुख्यमंत्र्यांची त्याच्यावर सही देखील आहे आणि त्यांनी जे काम केलेलं होतं ते काम तत्-, त्यावेळेचे तत्कालीन बीएमसीचे आयुक्त जे आहेत त्यांच्या सूचनेप्रमाणे त्यांनी काम केलेलं होतं आणि याच्यामध्ये कुठेही फाईलवर असं दिसत नाही की त्यांनी स्वतःच्या अधिकाराचा वापर करून अन्य काही केलंय असं फाईलवर दिसत नाही. दुसरा मुद्दा जो मी सांगितला महिला भगिनींच्या बाबतीमध्ये, ती इन्क्वायरी राधिका रस्तोगी मॅडमच्या समितीच्या, अ, अध्यक्षतेखाली चालू आहे आणि तो समितीचा अहवाल एक महिन्यानंतर आल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही नमूद केलंय त्याच्यावर कारवाई होईल म्हणून सांगितलं.
चला नाना बरोबर देतो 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 तुम्हाला देतो. मी झाला तुम्हाला देतो ना, देतो
एक माझा एकदम स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदय, या स्मार्ट सिटीवर, कारण की नागपूर हे स्मार्ट सिटीमध्ये आहे आपली, त्या स्मार्ट सिटीवर आतापर्यंत झालेले पैसे किती खर्च झाले ते एक उत्तर द्या.
देतो तुम्हाला.
तुकाराम मुंढेंचा तो काय असेल तो हिशोब तुमच्याजवळ आहे, पण आतापर्यंत झालेले पैसे किती खर्च झाले, ते नियमानं झाले की नियमबाह्य झाले, आणि स्मार्ट सिटीमध्ये काय काय उपाययोजना आपण करताय? आपल्याला नागपूरमध्ये वायफाय कुठं फ्री मिळतं का? नाही, तुम्ही त्याच्यावर पैसा खर्च केलेला आहे. आणि म्हणून आम्हाला आता या निमित्तानं हा जे आदरणीय कृष्णा खोपडे आणि जे दटके साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, या निमित्तानं स्मार्ट सिटी सिटीची नागपूरची सगळी चौकशी आपण करून विधिमंडळाला आपण पटलावर अहवाल सादर करणार का, आणि किती पैसे खर्च झाले आतापर्यंत?
या संदर्भामध्ये, अ, दोन दिवसापूर्वी जी चर्चा या संदर्भामध्ये जी झाली होती त्याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातली चौकशी करतो असं आश्वासन दिलेलं होतं. मुंढेंच्या प्रकरणातलं पण दिलेलं होतं आणि ज्या आर्थिक बाबतीत आत्ता खोपडे साहेबांनी जे बोललेले त्याचे देखील पूर्ण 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 याच्या संदर्भामध्ये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो काही खर्च झालेला आहे किंवा कुठच्या कुठच्या विभागावर खर्च झालेला आहे, कुठच्या कुठच्या, अ, कामांवर खर्च झालेला आहे, ही माहिती आता माझ्याकडे उपलब्ध नाही, ती पटलावर ठेवण्यात येईल.
प्रवीण दटकेजी
हा ही ही लक्षवेधी का आली याचं फक्त एक मिनिटात मी आपल्याला सांगतो.
बसा.
मान्य मान्य अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी ही लक्षवेधी का आली? नाही, एक मिनिट मी सांगतोय सर, मला एक संधी
बोला दटकेजी, प्रश्न दटकेजी प्रश्न विचारा आपण.
सर, एक मिनिट एक मिनिट मला ही लक्षवेधी का मांडावी लागली याचं पहिले तुम्हाला सांगतो. एक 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 पत्र आलं सर, एक पत्र आलं वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला एक पत्र आलं.
बसून बोलू नका.
ते पत्र आलं धनंजय भागवतांच्या सहीचं ते पत्र आहे. मी श्री तुकाराम मुंढे भाप्रसे, तत्कालीन महानगरपालिका आयुक्त नागपूर यांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्मार्ट सिटी नागपूर या पदावरील नियुक्ती शासनाने कार्योत्तर मान्यता देण्यात येत आहे, त्या अनुषंगाने कारवाई करावी. मुद्दा एवढाच आहे की माननीय सामंत साहेबांनी पत्र दिलं, हे प्रवीण परदेशींचा आदेश आहे. हा आदेश मी पटलावर ठेवतो तुमच्याकडे. या आदेशात प्रवीण परदेशींनी काय म्हटलं? या आदेशात प्रवीण संदीप जोशींनी विचारलेल्या सर्व प्रश्नांचं उत्तर प्रवीण परदेशींनी दिले आणि त्यात स्पष्ट म्हटलं की आम्ही असा कुठलाही आदेश तुकाराम मुंढेंना दिला नव्हता. मी हा कागद, हा आदेश पटलावर ठेवतो. नंबर एक. नंबर दोन, माननीय संदीप जोशींनी माननीय मुख्यमंत्र्यांना, तत्कालीन मुख्यमंत्र्यांना आणि तत्कालीन मुख्य सचिवांना एक पत्र लिहिलं होतं. त्याचंही उत्तर सर मी वाचून दाखवतो. याच्यात तीन प्रश्न विचारले होते की आपण सीओचा चार्ज दिला होता का? त्यांनी स्पष्ट सांगितलं दिला नाही. कुठल्याही चेकवर सही करण्याचा अधिकार दिला होता का? कुठलेही दिले नाही. आणि त्यांची ही नियुक्ती कायदेशीर आहे का? सचिवांनी सांगितलं कुठलेही कायदेशीर नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की जर आणि माननीय सामंत साहेबांनी जे उत्तर दिलं त्यांनी कोट केलं तत्कालीन आयुक्त जे सध्या पुण्याचे पोलीस आयुक्त आहे अमितेश कुमार, त्यांनी एक संदर्भ दिला. अशा दोन तक्रारी आल्या होत्या आणि या तक्रारीच्या अनुषंगाने कारवाई सुरू आहे. सर, कारवाई झाली दोन हजार, तक्रार झाली दोन हजार वीस मध्ये आणि आज आपण कार्योत्तर मंजुरी देतो दोन हजार पंचवीस मध्ये. याच्या मागे काहीतरी हेतू आहे का? मग जर एफ आय आर झाला दोन हजार वीस मध्ये आणि दोन हजार पंचवीस मध्ये माझी माझं सर अनेकांनी भाषणं दिली आहेत.
चला प्रश्न विचारा.
भास्करराव, आपण फार सिनियर सदस्य आहे, माझी विनंती आहे की भाषण नाही द्यायचे आम्हाला, आम्हाला बिलकुल नाही द्यायचं भाषण.
आपण प्रश्न घ्या. दटके साहेब, आपण प्रश्न घ्या. अरे बसून आपसात बोलू नका, माझ्याकडून पाहून बोला.
माननीय अध्यक्ष महोदय, आमचं स्पष्ट म्हणणं आहे हे पत्र आत्ता काढण्याची काय गरज होती? नंबर एक. नंबर दोन, ई ओ डब्ल्यू आणि पोलिसांनी जी कारवाई केली आहे त्याचा रिपोर्ट जर माननीय मंत्री महोदयांकडे असेल तर तो त्यांनी माननीय अध्यक्षांकडे द्यावा किंवा तो जाहीर करावा. नंबर तीन, पटलावर ठेवावा. नंबर तीन, ज्या दोन महिला अधिकाऱ्यांनी तक्रार केली होती त्या बाबतीत केंद्रीय महिला आयोगाकडे अजूनही कारवाई सुरू आहे. आमची एवढीच विनंती आहे की हे जे पत्र काढलं या सगळ्या पत्रांवर जोपर्यंत सगळ्या वेगवेगळ्या एजन्सीचा रिपोर्ट येत नाही तोपर्यंत हे पत्र काढण्याची गरज काय होती? हे पत्र आपण तात्काळ रद्द करणार आहोत का? नंबर एक. आणि नंबर दोन, माननीय ज्येष्ठ सदस्य कृष्णा खोपडे यांनी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्य सचिव आणि मुख्य पोलीस डी I G असतील त्यांच्या मार्फत अशा प्रकरणांची, अशा भाप्रसे अधिकाऱ्यांची आपण चौकशी करणार आहोत का?
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, मी दोन्ही प्रश्नाची खरं तर उत्तरं दिलेली आहेत की या संदर्भामध्ये जो महिला भगिनींच्या बाबतीतला एक प्रसंग आहे, जे खोपडे साहेबांनी इथे सांगितलं, सन्माननीय सदस्यांनी इथे सांगितलं, त्याची चौकशी सुरू आहे. मी स्वतःच सांगितलं, ती चौकशी एक महिन्यामध्ये पूर्ण होईल आणि त्याच्यामध्ये जी काही तरतूद असेल, जे काही नमूद केलेले असेल त्याच्यावर कारवाई होईल <coughs> असं देखील मी स्पष्ट सांगितलं. आता सन्मान्य सदस्यांनी जो कागद दाखवला त्याच्या अगोदरचा एक कागद मी आपल्याला दाखवतो की ज्या संदर्भामध्ये आपण तुकाराम मुंढेंचा आणि प्रवीण परदेशींचा या ठिकाणी उल्लेख करतोय, त्याला देखील मान्यता मुख्यमंत्र्यांनी दिलेलं पत्र माझ्याकडे, ते देखील मी तुमच्याकडे देतो. आणि त्याच्यानंतर <coughs> ईओडब्ल्यू ने देखील चौकशी केलेली आहे, पोलीस डिपार्टमेंटने देखील चौकशी केलेली आहे. दोन्ही चौकशीमध्ये त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. तरी देखील परवा मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले की अजून त्याच्यामध्ये काही चौकशी करायची असेल तर आपण नक्की चौकशी करू. परंतु दोन विषय वेगवेगळे आहेत, एक महिलांचा विषय आहे आणि एक भ्रष्टाचाराच्या संदर्भातला विषय आहे. आणि भ्रष्टाचाराच्या संदर्भातला जो विषय आहे त्याच्यामध्ये दोन्ही एजन्सीनी त्यांना क्लीन चिट दिलेली आहे आणि एक इन्क्वायरी चालू आहे, ती इन्क्वायरी पूर्ण झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे काय असेल त्या पद्धतीनं कारवाई केली जाईल.
चला, आता नाही, आता आता नाही, आता नाही.
अध्यक्ष महोदय, हे जर पोलीस विभाग आणि ईओडब्ल्यूनी जर क्लीन चिट दिली आहे तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की ती त्यांनी सभागृहाच्या पटलावर ठेवावी.
लक्षवेधीला
एवढीच माझी आपण मंत्री महोदयांना सूचना करावी किंवा निर्देश द्यावे की ती त्यांनी पटलावर ठेवावी.
ईओडब्ल्यूचा रिपोर्ट आणि पोलिसांनी केलेली जी कमिटी होती त्याचा रिपोर्ट पटलावर ठेवला जाईल.
चला बोला,
अध्यक्ष महोदय, लक्षवेधीच्या माध्यमातून खोपडे साहेबांनी जो विषय उपस्थित केला आणि आमच्या दटके साहेबांनी त्यावर अधिकची माहिती तिकडे उपलब्ध करून देणार आहेत. मंत्री महोदयांचं उत्तरही आपण ऐकलं. तुकाराम तुकाराम म्हणता म्हणता रामराम म्हणायची पाळी या सभागृहात किती वेळा तर यायची. पण काय होत आहे की एजन्सीनं काल पण आलं, मी काल पण बोललो, आज पण बोललो. तुम्हाला तुमचं मला एक सांगा की मंत्री महोदयांनी आता या संदर्भात स्पष्टपणे सांगितलं की चौकशी केली होती तर त्यामध्ये ते निर्दोष आढळलेत. मला वाटतं आता तुम्ही हे सगळं प्रकरण सीबीआय, ईडी जेवढ्या राष्ट्रीय एजन्सी आहेत ना तेवढ्याकडे हे तुकारामांचं प्रकरण पाठवून द्या आणि कुणीतरी असेल तर नाही तर स्पेशल फोर्स वगैरे नेमा आणि त्याची चौकशी करा, म्हणजे सगळं समाधान होईल. बघा कोण दोषी असेल कारवाई झाली पाहिजे.
चला पुढे गेलं पाहिजे आता.
नाही नाही माझा प्रश्न आहे ना, तो दोषी असेल कारवाई झाली पाहिजे.
हा सांगा.
पण आपण आपण बघा, मी मुद्दाम आता पॉईंट प्रोसिजरवर आलो तर मग त्यावर वेगळी भूमिका होईल. अध्यक्ष महोदय तो अधिकार अध्यक्ष महोदयाचा असतो, पीठासीन अधिकाऱ्यांचा असतो, माननीय अध्यक्ष महोदयांचा असतो. लक्षवेधी स्वीकारणं न स्वीकारणं. आम्ही आज लक्षवेधी पाहतो आहोत.
आम्ही माझ्या पॉईंट ऑफ प्रोसिजरच्या माध्यमातून तर नंतर मी मला संधी द्यावी अशी विनंती करतो, पण आज मी आता तो विषय काढणार नाही, कारण आमच्या माननीय सदस्यांना वेगळं वाटेल. माझी भूमिका स्पष्ट आहे मंत्री महोदय. तुम्हाला या पलीकडे जाऊन कोणती चौकशी समिती चौकशी नेमायची आहे का ते सांगून टाका. आणि एकदा या विषयावर चौकशीमध्ये जर तुकाराम मुंढे दोषी आढळत असतील तर कारवाई करून टाका. पण ज्या पद्धतीनं दोनही सदस्य आपलं म्हणणं मांडून ते त्यांच्याकडे असलेले पुरावे देत आहेत त्याची एकदा सांगून टाका ना तुम्ही की आम्ही उच्चस्तरीय चौकशी करू, काय करू. पण ते तुम्ही काय होत आहे, ते बॉल टाकतात, तुम्ही टोलवता, रन निघतच नाही, असं चाललेलं आहे. पुन्हा ते जोरानं बॉल टाकतात ताकदीनं आणि तुम्ही पुन्हा हळूच बॉल टोलवून टाकता. काहीतरी फैसला करा, संपवा विषय, अशी आमची विनंती आहे.
चला ठीक आहे,
म्हणून स्पेसिफिक तुम्ही काय आणि त्यांच्या घ्या एव्हिडन्स आणि करून टाका कारवाई. आम्हाला काही कोणाच्या अधिकाऱ्यांना वगैरे भानगडीत आम्हाला पाठीशी घालायचं पाहिजे नाही. दोषी असेल तर स्पष्ट सांगा, असलेले सरकार म्हणून तुमच्याकडे कागदपत्र आहेत, एव्हिडन्स आहे, आणि एकदाचा सोक्षमोक्ष करून टाका.
बोला.
अध्यक्ष महोदय, पुन्हा एकदा सांगतो की दोन एजन्सीनी यांची चौकशी केलेली आहे, दोन्ही एजन्सीनी यांना क्लीन चिट दिलेली आहे आणि महिलांच्या बाबतीतली जी काही इन्क्वायरी आहे ती सुरू आहे. राधिका रस्तोगींच्या समितीच्या अंडर ती चौकशी सुरू आहे.
वीस मिनिटं दिले.
एक महिन्यानंतर त्याचा अहवाल येईल विजय वडेट्टीवार साहेब, आणि त्या अहवालामध्ये जर त्याच्यामध्ये काही नमूद असेल त्या पद्धतीने कारवाई करू, सांगितलेलंच आहे.
कोण कोण म्हणताय? चला, लक्षवेधी क्रमांक पाच, श्रीमती देवयानी फरांदे आहेत का? नाही नाही, आता बर, अहो चोवीस मिनिटं दिले या लक्षवेधीला, असं नाही आहे, असं नाही होत ना. बाकीचा बिझनेस करायचा आहे की नाही करायचा सांगा. नाही नाही, बाकीचा बिझनेस करायचा की नाही करायचा? चोवीस मिनिटं झाले या लक्षवेधीला, असं नाही होणार, असं नाही होणार, असं नाही होणार. चला, लक्षवेधी क्रमांक पाच आहेत का? काय समजत नाही मला. चला, लक्षवेधी क्रमांक सहा, लक्षवेधी क्रमांक सहा,
लक्षवेधी क्रमांक सहा.
वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय.
विजय बाबू शिवतारे.